एवढं तरी
जांभूर येते ती जागी तिथं लगेच येतं, तिथं लय लवकर येतं.
साध्या पाण्यात
सटकर पडलं म्हणजे लगेच येईल पाणी.
रुमणा येथे.
या तुम्ही.
ते तिकडे जाय, मी त्याला फोन लावताय, म्हणलं पलीकडून पाणी जातं ना, म्हणलं तुम्ही पाणी वाढत बाहेर निघून जा तिकडे. म्हणलं आमच्या हिशोबात आला असं.
किती वाजेपासून सुरू? बोला थोडं.
रात्रभर पाणी चालू झाला 12-1 वाजेपासून आणि वरदडी, सोरशी, त्याच्यानंतर सोयंदेव, खेरखेड, तांदरवाडी, रुमणा या परिसरामध्ये रात्रीपासून पाणी चालू झाल्यामुळं त्यानंतर अचानक गारखेडचे दोन पाझर तलाव फुटल्यामुळं या नदीची पातळी एकदम प्रमाणात वाढली आणि वाढल्यामुळं घरामध्ये पाणी आलं. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेच्या वॉल कंपाऊंडहून पाणी आत जिल्हा परिषद शाळेमध्ये गेलं. जे आमचं ग्रामदैवत आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, त्या मंदिरामध्ये सुद्धा पाणी गेलंय. आणि आम्ही तेव्हापासून गावाशी संपर्क करून आहोत की इथून फोन लावतोय की कुठपर्यंत पाणी आलंय, कसं आलं. त्यानंतर मी SDM साहेबाशी आणि तहसीलदार साहेबाला सकाळीच 6:30 वाजता त्यांना ही बातमी सांगितली की असं असं पाणी आलेलं आहे आणि आम्ही सुरक्षित ठिकाणी लोकांना नेतोय, असं आम्ही त्यांना सकाळी जवळपास 6:30 ते 7च्या दरम्यान आम्ही त्यांच्याला कळवलेलं आहे.
आले का मग अधिकारी कोणी?
अधिकारी आता नागरे साहेब कृषी विभागाचे मंडळी आलेली आहे. अजून तहसीलदार साहेब, SDM साहेब कोणी आलेले नाही, पण ते बाकी मंडळी आलेली आहे.
सकाळी 6 वाजेपासून झालं ना ते?
6 वाजेपासून झालं.
तर जवळपास आता 10:30, 11 होऊन राहिले आतापर्यंत.
10, 11 झाले.
कोणतेही समजा अधिकारी पोहोचलेच नाही समजा आतापर्यंत?
नाही.
चालेल.
नागरे साहेब आहेत ना आमच्या.
सगळ्यात प्रत्येक जण वेगवेगळ्या.
हा, आहे ते सगळ्या भागात. आपल्या जिंदगीत नाही पाहिलं, फर्स्ट टाइम मध्ये पाहिलं. हा, 40 वर्षाच्या नंतर. आणि ते का आपण एक पाणी देवखेडचं गेलं का, तेवढंच बाय पाहिलं. त्याच्यानंतर त्याच्या पलीकडचं होईल.
2006 मध्ये.
ते आपले हे देवखेडचं.
अहो, हे पाणी.